पक्के लोक आहे ना, मी तर केला नाही अजून तरी असं करून. चला. हो.
बुलेटवर सवारी करत तुम्ही आज मतदानाचा हक्क बजावायला निघालेले आहेत. काय आवाहन कराल? अमरावती जिल्ह्याचं मतदानाची टक्केवारी वाढली.
मला असं वाटतं सगळ्यांनी आपलं मतदान देऊन आपले विचार हा रिझल्ट नंतर आम्ही डिस्कशन नाही केले पाहिजे, पण ज्या दिवशी आमचं कर्तव्य आहे बाहेर निघून मतदान करणे, कारण माझा पराभव नंतर बरेचसे परिवारांमध्ये अशी मायुसी झाली होती की आम्ही लग्नाला गेलो, मतदान नाही केलं, आमच्या इथे हा कार्यक्रम होता म्हणून आम्ही मतदान, तर हे फक्त इलेक्शन रिझल्ट झाल्यानंतर आपण डिस्कशन नको आहे. रिझल्टच्या आधी ज्या दिवशी आमचं कर्तव्य आम्हाला शिकवते आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली जे अधिकार आहे ते आपण हक्क आपण बजावला पाहिजे. त्याकरिता आज मतदान खूप उत्साहाने आपण साजरा केला पाहिजे. सण ज्या पद्धतीने उत्साह करतो आपण सण आणि हे सगळे वर्षातून एकदा येते, पण हा विषय 5 वर्षातून एकचदा येते आणि तो कर्तव्य आम्ही निभवला पाहिजे. तर मला वाटते तो उत्साह आपण सगळ्यांनी साजरा केला पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला यावेळी महायुतीच्या किती उमेदवार आहेत?
महायुतीचे मेजॉरिटी उमेदवार आणि माझे आमच्या जिल्ह्यामध्ये 8 सीटपैकी जेवढे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत ते सगळे निवडून येणार आहे. मेलघाट, अचलपूर, तिवसा, वरुड मोर्शी, आमचे प्रतापदादा, राजेश वानखडे, इथे महायुतीचे आमचे रवीजी, दर्यापूर मतदारसंघामध्ये रवीजींचे पक्षातून बुंदिले साहेब, हे सगळे जोडे उमेदवार मेजॉरिटी यावेळीस BJPला आमची अमरावतीची जनता आशीर्वाद नक्की देणार आहे.
मेळघाटमध्ये तुम्हाला त्यांची मुलगी मानल्या जाते, त्याच मेळघाटमध्ये आज 6 गावांनी बहिष्कार टाकलेला आहे.
येस, मला माहीत आहे त्यांची समस्या खूप मेजर आहे आणि त्यावर आम्ही कामही करतो आहे. कारण 40 किलोमीटर दूर असलेले गावं तिथून कशा पद्धतीने त्यांना व्यवस्था करून देणं हा 75 वर्षाचा गड्डा आहे आणि आम्हाला भरण्यासाठी थोडा वेळ तर लागणारच आहे.
त्यांनी मतदान करावं, काय आवाहन करावं?
माझी एवढीच विनंती आहे माझे मेलघाटचे सगळे लोकांना, कारण एक विचारांसाठी आम्ही काम करतो आहे आणि तिथे गेल्या 5 वर्षापासून ज्या आमदारांनी ज्या पद्धतीने पूर्ण मतदारसंघाचं भविष्य खराब करण्याचं काम केलं, त्यांना माझी एवढीच विनंती राहील की आप सभी लोग मतदान ज़रूर करें. आपकी बेटी आपसे विनंती करती है कि मैं आपके साथ खड़ी रहकर हमारी CM जिस समय शपथ लेंगे उसके मिनिमम 6 से 7 महीने में मैं आपके कामों को एक गति ज़रूर दूंगी.
Thank you. मतदानासाठी इथे केंद्रावर दाखल झाले. मतदानाचा टक्केवारी जी आहे लोकसभेमध्ये कमी झालेली होती, यावेळी वाढली पाहिजे, काय आवाहन कराल?
बिलकुल मतदानाची टक्केवारी खूप चांगली वाढेल यावेळेस. लोकसभेमध्ये सगळ्यांनी झटका घेतलेला आहे. navneet rana हारणं म्हणजे अमरावती जिल्ह्याचं नुकसान नाही, महाराष्ट्राचं, देशामध्ये नुकसान झालेलं आहे की नवनीत राणासारखा उमेदवार, नवनीत राणासारखा चेहरा थांबणं हे मतदान कमी झाल्यामुळंच त्यांचा पराभूत झालेला आहे आणि ते भरून काढण्याचं काम यावेळेस मतदानाच्या माध्यमातून दिसेल आपल्याला.
काय वाटते तुम्हाला यावेळी महायुतीच्या किती सीटा येतील, कोण मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल?
महायुतीच्या प्रचंड बहुमताने सीटा येतील. अमरावतीमध्ये पाना चिन्हावर दर्यापूर मतदारसंघात रमेशजी बुंदिले उभे आहे, बडनेरा मतदारसंघात रवी राणा उभे आहे पाना चिन्हावर युवा स्वाभिमान पार्टीचे, आणि हे दोन्ही सीटा तर येतीलच, पण अमरावतीमध्ये प्रचंड बहुमताने कमळ खिलेल आणि बहुमताने सरकार हे बनेल.
मुख्यमंत्री कोणाचा असेल?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बनेल.